Chandrapur जिल्ह्याची आराध्य दैवत म्हणून ओळख असलेल्या माता महाकाली यात्रेला परवा चौदा एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. तसेच एकोणवीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान असल्यामुळे या परिसरातील असलेल्या दोन मतदान केंद्रामध्ये अठरा एप्रिलच्या दुपारपासून तर एकोणवीस एप्रिल रोजी मतदान संपेपर्यंत शंभर मीटर परिसरात येण्यास बंदी असणार आहे. या संदर्भात करण्यात आलेल्या उपयोजनाबाबत जिल्हाधिकारी विनय गोंडा यांनी मंदिर परिसराची पाहणी करून सूचना दिल्या. तसेच माता महाकालीचे दर्शन घेतले. यावेळी पोलीस अधीक्षक मुमका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल सहित मंदिराचे विश्वस्त सुनील महाकाळे आदी मान्यवर तिथे उपस्थित होते.
महाकाली विदर्भातच नव्हे तर संपूर्ण maharashtraत प्रसिद्ध असलेले देवीचे एक मंदिर आहे. या ठिकाणी चैत्र नवरात्रीमध्ये मोठ्या उत्साहात इथे जत्रा असते. maharashtraभरातून लाखो भाविक इथे दर्शनासाठी दरवर्षी येतात. याच वर्षी लोकसभेची निवडणूक आलेली आहे, देवीची यात्रा पण आलेली आहे. भाविकांना कोणत्या कोणत्या सोयीसुविधांचा लाभ मिळणार आहे, भाविकांनी दर्शन कसं घ्यायचं आहे, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत यायला पाहिजे, आपण जाणून घेणार आहोत. आपण सुनील महाकाले, महाकाली मंदिरचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार.
नमस्कार. यावेळी मंदिरातर्फे यावेळीची यात्रा चैत्र यात्रा ही चौदा तारखेपासून घटस्थापना आहे, चौदा तेवीस महाकाली देवीचा. आणखी ही घटस्थापना आहे, आणखी महापूजा आहे तेवीस तारीख. चौदा ते तेवीस तारीख हा मुख्य पिरियड आहे नवरात्राचा. पेक्षा एक्स्ट्रा आम्ही त्याच्यात असं केलेलं आहे की यावेळी न उकाडा उन्हाळा जास्ती आहे असं वाटतं आहे, त्याच्यामुळे पूर्ण परिसर मंदिर परिसर हा गार राहावा त्याच्यासाठी एक नवीन एक व्यवस्था आम्ही फॉगर व्यवस्था आम्ही आणलेली आहे, तर जेणेकरून मंदिराचा परिसर आणखी रांगेत राहणारे लोक यांनाही पण थंडावा मिळेल. आणखी त्याचप्रमाणे रांगेमध्ये भरपूर रांगेची सोय केलेली आहे धर्मशाळेमध्ये आमच्या, तिथं क्यूची सोय केलेली आहे, त्यात त्यात पण थंडावा राहील, मोठे कूलर्स लावलेले आहे. याप्रमाणे पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे. आणखी इथं राहायसाठी म्हणून भाविकांना राहायसाठी म्हणून बैल बाजारामध्ये मंडप देवस्थानाकडून एक मंडप मोठा मंडप टाकण्यात आला आहे, तिथं पानपोईची पानपोईची सोय करण्यात आलेली आहे. आणखी काही मंडप न अर्धे मंडप त्यातले नगर परिषद कडून पण राहतात. आणखी या परिसरातले पूर्ण मंडप देवस्थानाकडून होतात. त्याचप्रमाणे धर्म धर्मार्थ दवाखाना पण आहे, तो चोवीस तास त्या काळात उघडा राहील. त्याचप्रमाणे नगर परिषदेचाही पण दवाखाना या परिसरात आहे. आणखी अग्निशामक पण महापालिकेने पुरवलेलं आहे, ते गाडी राहणार एक ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे. आणखी देवस्थानाचा दर दवाखाना आहे, त्यात दवाखान्यातून औषध पण त्यांना पुरवठा भाविकांना होणार. नंतर त्या त्या पिरियडमध्ये एक महाप्रसादाचाही पण आम्ही ठेवलेला आहे. रामनवमी ते सव्वीस तारखेपर्यंत महा महा जो पण लोक दर्शन करतील त्या सगळ्यांना महाप्रसाद मिळणार आहे, निघणाऱ्या भाविकांना अशी सोय केलेली आहे. यावेळी या काळामध्ये चौदा ते एक तेवीस तारखेपर्यंत आपली यात्रा राहते. तर या काळाच्या मध्य मध्यंतरी लोकसभेची निवडणूक आलेली आहे. चंद्रपूरचं हे निवडणूक ही एकोणीस तारखेला आली आलेली आहे. त्याच्यामुळे भाविकांना असं मी विनंती करतो की त्यांनी नव एकोणीस तारखा तारीखला सोडून जे- जेणेकरून की आचारसंहिताही पण भंग होणार नाही, गर्दी या परिसरात होणार नाही. एक एक एकोणीस तारखेच्या नंतर भाविकांनी दर्शन घ्यावं असं मला वाटते.
Maharashtra T V twenty four news साठी मिथुन मेश्राम, Chandrapur.